आषाढी एकादशीची वारी म्हणजे समतेचे प्रतीक. माननीय मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर. आषाढी एकादशीची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या सामाजिक व सांस्कृतिक जीवनाचे समतेचे दर्शन होय. धर्म, लिंग, जात व प्रदेश यावर आधारित भेदभाव न करता ही वारी साजरी केली जाते. दिंडीवारीमध्ये स्त्री पुरुष समतेच्या अलौकिक दर्शन घडते. आषाढी एकादशी दिंडीवारी ही आधुनिक काळातील समतेचे दर्शन घडवणारे अद्भुत आनंदाची पर्वणीच आहे असे म्हणावे लागेल, असे प्रतिपादन प्रशालेत आषाढी एकादशीनिमित्त आयोजित दिंडी व पालखी उत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर यांनी केले. S V C S high school M I D C प्रशालेतील प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री एस के म्हमाणे सर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे पूजन करून विठ्ठल आरती करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर उपस्थित होते. प्रशालेत आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात प्रशालेतील विद्यार्थी वारकरी वेशभूषा सहभागी झाले होते. पांढरा शुभ्र पोशाख, डोक्यावर टोपी, गळ्यात टाळ व कपाळावर टिळा लावून दिंडी पालखी सोहळ्यात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. कुमारी श्रेया गाजुल या विद्यार्थिनीने गोष्ट आषाढीची एकादशीची या कथेतून आषाढी एकादशीचे महत्त्व विशद केले. कुमारी श्रावणी कोकरे या विद्यार्थिनीने अभंग सादर केले. विठ्ठल विठ्ठल या गीतावर विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट दिंडी नृत्य सादर केले. प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांनी स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक श्री एस के म्हमाणे सर यांनी प्रशालेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ अनिता बनगर मॅडम व आभार सौ कालिका बोडके मॅडम व आभार सौ कालिका बोकडे मॅडम यांनी केले.